माझा आता असा आरोप आहे की हनी ट्रॅपमध्ये पकडलेला जो प्रफुल्ल लोडा आहे ही घटना घडली त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर याची अंधेरीला नोंद झाली पहिली पंधरा दिवसानंतर अंधेरीला नोंद झाली मग पंधरा दिवस का लागले घटना घडली ती तारीख आणि ज्या ज्यावेळेला रजिस्टर झालं साकेनाकी पोलीस स्टेशनला ती अंधेरीमध्ये ती तारीख बघा बरं तुम्ही पंधरा दिवस वाटा पाहिली का पाहिली कशासाठी पाहिली आणि मग त्याच्यावर जर झालं नंतर तर लगेचच दुसरी दा, तक्रार दाखल झाले पहिली पोस्कोच्या संदर्भातली होती दुसरे हनी ट्रॅपच्या संदर्भामधले होते माननीय मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये विचारलं होतं की अशा स्वरूपाचं हनी ट्रॅप वगैरे घडतात तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की ट्रॅपही नाही आणि हनीही नाही त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले होते वास्तविक मुख्यमंत्र्यांकडे पुरेशी माहिती नसेल त्यावेळेस ज्याच्यावर हनी ट्रॅपचे गुन्हे दाखल होते मग याच्यामध्ये विलंब काय लागला नंतर लगेचच पुण्याचा काय झाला याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे कारण त्याच्याकडे काहीतरी आहे तो म्हणतो आहे मी बटन दाबलं ते हिंदुस्थान देशेल कोण कोणाचं काय आहे ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे असं तो म्हणतो आहे तर त्यामुळे भीती सरकारला याचे आहे यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जर पुरावे असा बाहेर जगावर आहे आले तर आपलं काय म्हणून त्याला छडणं चालू आहे त्याने गुन्हे केले असतील तर त्याचं पाप तो भोगेल त्याने काही केलं असेल मुलींच्या संदर्भामध्ये काही वेगळे विषय त्याला त्याची कारवाई झालीच पाहिजे मुलीच्या संदर्भ काळाला सूट नाही आहे नाही यांना त्यांच्याकडनं पुरावे घेऊन आपल्या ताब्यामध्ये घ्यायचे आहे आणि त्या पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टिकोनात यांचा प्रयत्न आहे असा माझा खास आरोप आहे हो आपण जसं मगाशी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं की ना हनी हे ना ट्रॅप आहे परंतु गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना त्यांच्याकडून नानावधानाने म्हणा किंवा बोललं गेलं की त्या नाशिकच्या हॉटेलमध्ये सात कोटीचे कॅमेरे लावलेले होते त्या हॉटेल मालकाला विचारा तिथं काय झालं कोण आलं म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांनी नाशिकच्या त्या हॉटेलमध्ये हनी ट्रॅप सारखा प्रकार झाला याची कबुली दिली असं वाटतं आपण मीच काय ऐकलं नाही आहे खरं गिरीश महाजन बोलले होते असं म्हणजे मी ऐकलेलं म्हणून सांगतो जर गिरीश महाजनाने असं बोललं तर असेल तर गिरीश महाजनाने अप्रत्यक्षपणे या गुन्ह्यांची अशा स्वरूपाची पर ज्याला म्हणतो कबुलीत दिलेली आहे म्हणजे गिरीश महाजनांना माहीत आहे की इतक्या खोटीचे कॅमेरा लागलेले होते या ठिकाणी असं झालेलं होतं आणि ते या ठिकाणी असं बोलले अनवदना बोलले का खरं बोलले मला माहीत नाही परंतु या ठिकाणी जर ते बोलले असतील तर गिरीश महाजनांना शंभर टक्के या घटनेची माहिती आहे दुसरा कोणताच मंत्री बोलत नाही आणि मी कधी त्याच्या प्रॉपर्टी फॅपर्टीचे मुद्दे काढले तो काढायला लागला या याच्यापासून लक्ष वळवण्याचं काम तो करतो आहे मी नाही करत आहे या संदर्भात माझं लक्ष पूर्णतः आहे हनी ट्रॅपमध्ये हनी म्हणून आपल्या ह्याच्यावर आहे आणि आम्हाला हे शोधून काढायचं आहे की कोण हा मंत्री होता तुम्हाला बोलायच्या आधी तुम्हीच म्हणता की आम्ही नव्हतो म्हणजे याचा अर्थ काय समजतो आम्ही त्याच्यातून का असं तुम्हाला वाटतं की आहे का असं वाटतं की नाथावलात टार्गेट केलं पाहिजे मी माझं काम करतो आहे ना मी कधीही तुमच्या माझ्या मुलं आता माझ्या मुलाविषयी बोललो परत होतो की तुझ्यात ताकद असेल तुझ्यात हिंमत असेल आणि खऱ्या अर्थानं तुझे पत वरच्या बाजूला असेल तर त्याने माझ्या मुलाच्या खुनाची चौकशी का म्हणतो का आत्महत्येची चौकशी बी याकडून करावी नाथाऊ तर आहे ना कारण गिरीश महाराज नाही बोलतो कशामुळे माझा एकुलता एक, एक मुलगा गेला त्याचं दुःख मला आहे पण गिरीश महाजनला मुलगाच नाही आहे त्यामुळे मुलगा गेला तर दुःख काय असणार आहे त्याला आणि मी सात दिवस सा नव्हतो मग तीन दिवस मी आधी नव्हतोच ना आणि त्याही दिवशी नव्हतं असा कोणता नाथावला असं झाले की त्याचं हे करत बसू म्हणजे या रीतीनं असे करत राहायचे उद्योग तर चौकशे करा नाथाभाऊ लोटांगण घालता म्हणजे दिल आयुष्यात कधी कोणासमोर लोटांगण घातलं नाही आयुष्यात माझ्या मातापित्यांच्या शिवाय दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी चित्र चिठ्ठी देतो मला वेळ देतात तुमच्या मतरी आजही देतात देता। आजही तुमचे देता। वरिष्ठ नेते नाथाभोला त्याच सन्मानानं ना, त्याच या आजारानं आमच्याशी बोलतात त्यांना हे माहिती आहे की चाळीस वर्षाचे हमाली नाथाभाऊची रक्ताचं पाणी नाथाभोनं केलं आहे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं ला आहे ते विसरले नाही एखादा गद्दार विसरू शकेल पण त्यांनी माझं हे अजून विसरले मी गेलो की नेहमी वरिष्ठांना भेटतो आणि ते मला वेळ देतात एक दहा वीस मिनिट पाच मिनिट का होईना जेवढा वेळेचा आम्ही चर्चा करतो ये आणि येतो ही गोष्ट लपलेली नाही तुम्हाला तरी अपॉइंटमेंट घ्यायला वेळ लागते कधी कधी तुम्हाला अपॉइंटमेंट नाकारली जाते ह्याची किंमत गिरीश किंमत किती आहे जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद आहे तोपर्यंत गिरीश महाजनाची किंमत आहे एक वेळ देवेंद्रजींना त्याच्या धोक्यावरचा हात काढला की गल्लीतल्या जसं एखाद्या कुत्र्याच्या कुत्र्याला ना हालत होणार आहे फक्त देवा भाऊ घाबरून कोणी बोलायला तयार नसतो देवा भाऊ याचे पाठराखण करतात असं नाही मी देवा काही सल्ला वगैरे देणार नाही पण परिस्थिती पाहून ते जे योग्य तो निर्णय घेतील असे मला आशा आहे खूप सत्ता नसल्यामुळे आपण असं बडबड करतात किंवा आपलं मानसिक संतुलन तुम्हाला वाटतं का मानसिक संतुलन बिघडलं माझं बिघडलं का गरीचं बिघडलं मी तर स्थिर आहे विधानसभेमध्ये आवाज काढतो अच्छे अच्छे किट चंडी होऊ जायची हे तुम्ही पाहिलं आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा विषय प्रखरपणे मांडताना माझ्या भाषणा आजही युट्यूबला या अधिवेशनातल्या आहे मानसिक संतुलन त्याचं बिघडतं की त्याला घा कसतो ही सीडी सापडली तर काय होईल मग माझं कसं होईल मी तर अनेक उद्योग राज्य आयुष्यभरात केले गिरीश भाऊंची ख्याती फार उत्तम आहे तुम्ही जळगाव शहरामध्ये विचारले की अनेक ठिकाणी चांगल्या आदारांना बघित गिरीश भाऊंचं त्याने जर खाली आलेल्या काय म्हणतात त्या कॉमेंट्स त्या कॉमेंट्स जरी वाचल्या तर तुम्ही किती उत्तम दर्जाच्या जनमानसामध्ये लक्षात येईल त्यांचीच क्लिप आली की कॉमेंट वगैरे फक्त बाकी काय मला आता बरोबर बोलूच नका की त्या कॉमेंट्सवरून ठरवा की गिरीश भाऊ किती उत्तम कार्यकर्ता आहे आणि किती चांगलं मत त्या कॉमेंट्समध्ये दे लोक त्यांच्याविषयी व्यक्त करतात लॅपटॉप आणि दोन पेन ड्राईव्ह हे जप्त करण्यात आले त्यामध्ये काही अशी चित्रफिती होत्या काही फोटो होते अशी एक चर्चा आहे आणि या सगळ्यांची जी सूत्र आहेत ते मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षापर्यंत जाऊन पोहोचले आहेत अशी एक राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे काय खरं म्हणजे या हनीमून प्रकरणामध्ये मुख्यमंत्री कार्यालयातील रामेश्वर नाईक याचंही बऱ्याचदा नाव घेतलं गेलं आणि हनी ट्रॅप काय म्हणतात हनीमून हनी ट्रॅप सॉरी तर त्याचंही नाव घेतलं गेलं लग। आणि या ठिकाणी ज्यावेळेस प्रफुल्ल लोढाचा प्रवेश माननीय मुख्यमंत्र्यांच्या असं उपस्थितीत झाला त्यावेळेस हा रामेश्वर नाईक तिथे उपस्थित होता या रामेश्वर नाईकनेच मला धमकी दिली जीवे मारण्याची असा प्रफुल्ल लोढाने तो पोलीस स्टेशनला अर्ज केला होता मग ज्याने धमकी दिली की तू आमच्या विरुद्ध बोलू नको हे सगळं प्रकरण दाब तेव माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये आहे त्यामुळे या प्रकरणामधून प्रकरणावर दबाव राहण्याची भीती आहे किती समोर येईल मला माहिती नाही पोलिसांनी पेन ड्राईव्ह वगैरे काही पकडलं असेल आणि त्याच्यामध्ये जर मंत्री एखाद्या दिसला का त्याची ड्रष्टा होईल अशी मला भीती आहे मग गिरीश भाऊंनी अजून एक व्हिडिओ जसे तुम्ही लोडांची काही व्हिडिओ समोर आणलेली होती तसे गिरीश महाजनांनी सुद्धा समोर आणला होता एक व्हिडिओ की त्यांनी तुमच्यावरती आरोप केले होते की आपण खोट्या कारवायासाठी त्यांच्या घराच्या तपासण्या करायला लावल्या पोलिसांना त्यांची छळवणूक केली लोडांनी आरोप केला होता असं माझा कधीही केल्याचं मला आठवत नाही आणि मी त्या मानगडीत पडलोही नाही आणि करायची असेल तर खोल्या मनानं करणारा माणूस नाही मी असं मागून करणार नाही आहे ह्याच्या ह्यांच्या सांगा मागून याला जेलमध्ये टाका याला ईडीमध्ये टाका याला खोट्या गुन्ह्यात अडकवा अशातला मी माणूस आहे तो सामने आमने लढा आत्तापर्यंत लढलो त्या समोरासमोर लढलो यांच्यासारख्या मागून काढ्याने केल्या मी करायचे असेल तर मग समोरासमोर करेल काय बिघडतं काय माझा नातेवाईक लागला आहे काय हो नाशिकमधल्या हॉटेलमध्ये मी कधीही भेटलो नाही नाशिकमधल्या हॉटेलमध्ये मी कधीही लोडांना भेटलो नाही असा दावा जो आहे तो गिरीश महाजन करतायत जर असं सत्य कोणी बाहेर आणलं किंवा पुरावे दिले तर मी राजीनामा देईल असं देखील गिरीश महाजन म्हणताय जसे पुरावे जमा त्या अँगलनं काही आम्ही बघितलं नाही पण तसे परवा जमा करावे लागतील कारण हे तर निर्विवाद केलं प्रदेश हा जो प्रफुल लोढा आहे गिरीश महाजनच्या बंगल्यामध्ये सातत्यानं राहायचा मंत्री असताना त्यांच्याबरोबर राहायचा कुणीही सांगू शकेल तर त्याचा पुरावा शोधण्याचं काम नव्यानं करायचा कशासाठी त्याच्यापेक्षा ह्याच्यातला जोड देऊन तर नंतर बघू काय करायचं त्यांनी सुद्धा एक फोटो पुढे आणलेला आहे की लोढा तुमच्या काय मला माहिती नाही दिलंही असेल मला काय मी नाही थोडी नकार मी कोणतीही गोष्ट नकारली नाही ना मी असं थोडीच म्हटलं लोढा मला कधी भेटला नाही मी तर पहिल्या मुलाखतीत म्हटलं की तर माझाही फोटो असू शकतो लोढाबरोबर पहिल्या मुलाखतीत असू शकतं तो काय मोडा हा कुणाला फुल दिलं किंवा कुणाला फोटो बरोबर दिसतो हा प्रश्न नाहीच ह्याने या संदर्भामधल्या सी डी यांनी तुमचे जे काय म्हणतात व्हिडिओ काय करू करून ठेवलेले आहे ते मिळवण्यासाठी जे तुमचे तनफान चालले आहे ना तो विषय आता बाकीचे विषय तुम्ही घेऊन समजा आता आम्ही त्या विषयावर बोलतच नाही आमचा मूळ विषय हाच आहे की हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये कोणकोण मंत्री त्याच्यामध्ये आहे याच्याकडे कोण ते पुरावे शोधणं आणि त्याच्यामध्ये निश्चित आपले विभागातले आहे असा विश्वास मला आहे कारण मी जरा जवळपास येऊन पोहोचलेलो आहे तिथे योग्य वेळी ज्यावेळेस येईल वेळ लागू शकेल पण माहिती आली की कधी बोकळ होणारच आहे ना हे जे प्रकरण आहे शेवटापर्यंत जाईल या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील आता आपण जसं मग अशी म्हटलं की त्या सिडी किंवा हिंग आहे त्या जगड्यात एकंदरीत जर हो या संपूर्ण प्रकरणाची आपण क्रोमॉलॉजी बघितली तर अधिवेशनाच्या आधी लोढांना अटक होते आणि त्यानंतर लोढांचा जामीन होईल की काय किंवा होऊ शकतो या भेटी कुठे एकामागून एक ते जे गुन्हे दाखल होत आहेत तर कुठेतरी लोढांनी अधिवेशनाच्या काळात किंवा विरोधकांना माहिती देऊ नये किंवा त्याच्याजवळ जे काही मटेरियल आहे ते देऊ नये म्हणून त्यांना कुठेतरी एकामागून एक गुन्ह्यात अडकवलं जात आहे लोढांकडे असलेले जे काही मटेरियल आहे त्यांनी इतरांना देऊ नये आणि त्यांनी तोंड उघडू नये म्हणून त्याला वारंवार कस्टडीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न आहे लोढा जर बाहेर आला ना आता जामीनवर असेल तर असून त्याच्यावरून जर निघाला तर आणखी याच्यावरचा पर्दाफाश होऊ शकेल